फोटॉन कण हे क्वांटम पार्ट असतात असे सांगितले. तुम्हाला माहिती का, दोन हजार बावीस नोबेल पारितोषिक क्वांटमवर मिळालं. म्हणजे काय गंमत आहे. दोन कण कितीही दूर असले तरी एकाच वेळी बदलतात. एक कण इकडे तर दुसरा कण आपोआप इकडे. हो, याला तर म्हणतात क्वांटम एन्टँगलमेंट. आणि हे सिद्ध केलं आहे आलेन आस्पे, जॉन क्लोजर आणि एटॉन झायटिंगर. म्हणूनच यांना मिळालं दोन हजार बावीसचं नोबेल पारितोषिक. क्वांटम विज्ञानाची काही वैशिष्ट्य पण आहेत. नंबर वन, एन्टँगलमेंट. दोन क नंबर एक, एन्टँगलमेंट. दोन कण कितीही दूर असले तरी एकाच वेळी प्रतिक्रिया. नंबर दोन, सुपरपोजिशन. एकाच वेळी अनेक शक्यता. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुगलने विलो नावाची चिप तयार केली. विलो एकशे पाच क्युबिट असलेली क्वांटम प्रोसेसर आहे. विलोने पाच विलोने पाच मिनिटात अत्यंत जटिल कसो- कसोटी सोडवली. ही सोडवण्यासाठी सुपर कॅम्प्युटरला दहा सेंटिलाईन म्हणजेच दहाचा छत्तीसवा घात इतकी वर्ष लागली. चला तर जाणून घेऊया क्वांटम युगातील संभाव्यता. नंबर वन, सुपर फास्ट संगणक. क्वांटम संगणक खूप झपाट्याने निर्णय करतात. क्वांटम क्युबिट्समुळे ते एकाच वेळी अनेक माहिती साठवू शकतात. उदाहरणार्थ, अवघ्या काही सेकंदात ते खूप मोठे गणितही सोडवू शकतात. नंबर दोन, अचूक औषध निर्मिती. क्वांटम रसायनाचे गुणधर्म समजून औषध तयार करतो. अटोम आणि अटोम आणि मॉलिक्युलची क्वांटम पातळीवर माहिती मिळून रिॲक्शन कशी होते हे समजते. उदाहरणार्थ, कर्करोगावर नवं औषध शोधता येईल. नंबर तीन, जलद माहिती विश्लेषण. क्वांटम डेटाचे झपाट्याने विश्लेषण करतो. क्वांटम अल्गोरिदम वेगवेगळी उत्तरं एकत्र मिळवतो. उदाहरणार्थ, मौसमी अंदाज, अर्थव्यवस्था विश्लेषण झपाट्याने होऊ शकते. नंबर चार, सुरक्षित माहिती पाठवणे. क्वांटमच्या साहाय्याने चोख व सुरक्षित माहिती पाठवते, कारण क्वांटम की डिस्ट्रीब्युशन वापरून संदेश जोडता येत नाही. उदाहरणार्थ, सेना आणि बँकिंगमध्ये अतिशय सुरळीत संवाद होऊ शकतो. नंबर पाच, अचूक हवामान अंदाज. क्वांटम अतिशय अचूक हवामान अंदाज स्थापित करतो. क्वांटम सिम्युलेशनने वातावरणीय बदल समजतात. उदाहरणार्थ, पाऊस कधी पडेल, वादळ कधी जाईल हे अचूक कळेल. नंबर सहा, औद्योगिक यंत्रणा. क्वांटम कंपन्यांना यंत्ररचना मदत करतो. क्वांटममुळे धातूंचे गुणधर्म समजतात. उदाहरणार्थ, क्वांटम तंत्रज्ञानाने आपल्याला हलके पण मजबूत पार्ट आपण तयार करू शकतो. नंबर सात, गुंतवणूक निर्णयात मदत. क्वांटम शेअर बाजाराचे विश्लेषण करतो व खूप पर्याय एकदम तपासले जातात. उदाहरणार्थ, क्वांटम ए आय आर्थिक धोके ओळखून गुंतवणूक निर्णयात मदत करतो. नंबर आठ, अंतराळ संशोधनात झपाट्याने प्रगत. क्वांटम दूरच्या ग्रहांचा अभ्यास अतिशय अचूकतेने करतो. त्यासाठी क्वांटम सेन्सर आणि प्रोसेसरचा वापर होतो. उदाहरणार्थ, मार्सवरील हवामानाचा अभ्यास अतिशय अचूकतेने करू शकतो. नंबर नऊ, शून्य ऊर्जा. क्वांटम वीज जाऊन त्यांना ऊर्जा खर्च करत नाही. त्यासाठी क्वांटम सुपर कंडक्टरचा वापर होतो. ते ऊर्जा खर्च करत नाही. उदाहरणार्थ, वीज वितरणासाठी ऊर्जा खर्च कमी लागेल. नंबर दहा, अचूक जीपीएस आणि दिशा. क्वांटम भौगोलिक स्थानांतर अचूक ओळखतो. क्वांटम भौगोलिक स्थानांतर अचूक ओळखतो. त्यासाठी त्यासाठी क्वांटम क्लॉक आणि ग्रॅव्हिटी सेन्सरचा वापर होतो. उदाहरणार्थ, सामान्य जीपीएस पेक्षा शंभर पट अचूक दिशा कळेल. नंबर अकरा, अचूक वैद्यकीय निदान. क्वांटम पेशींचे सूक्ष्म चित्र काढतो. Quantum M R I, N M R पेशींचे सूक्ष्म चित्र काढतो. उदाहरणार्थ, क्वांटम तंत्रज्ञानाने ट्युमर कुठे आहे हे अधिक स्पष्ट दिसेल.
नंबर तेरा, स्मार्ट रोबोट. क्वांटम अतिशय स्मार्ट बुद्धिमान रोबोट तयार करतो. क्वांटमने तयार केलेले स्मार्ट रोबोट एका सेकंदात निर्णय घेतात. चौदावी क्षमता म्हणजे वाहतूक नियोजन. क्वांटम वाहतुकीची अचूक दिशा सुचवतो. Quantum algorithm traffic data process करतो. उदाहरणार्थ, गाड्यामध्ये गुगल मॅप गाड्यामध्ये गुगल मॅप्स क्वांटम आधारित असेल तर गाड्यामध्ये गुगल मॅप्स क्वांटम आधारित असेल तर ट्रॅफिक टाळता येईल. नंबर पंधरा, पर्यावरण प्रश्न. क्वांटम हवामानाचे व प्रदूषणाचे अचूक मोजमाप करतो. क्वांटम सेन्सरने सीओ टू तापमान मोजले जाते. उदाहरणार्थ, वन उद्योगात प्रदूषण थांबण्यासाठी क्वांटम डाटा वापरता येईल. नंबर सोळा, अधिक ऊर्जा क्षमतेने बॅटरी प्रस्तुत करतो. नंबर सतरा, विद्यार्थ्यांना वेगवेगळे स्मार्ट शिक्षण पद्धती शिकवतो. नंबर अठरा, हवामान विज्ञानामध्ये होतो. नंबर एकोणावीस, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जेचा अधिक उपयोग करतो. नंबर वीस, भिन्न भाषा झपाट्याने वाचन देतो. नंबर एकवीस, घातक आजाराची सुरुवात होण्याआधी पूर्वसूचना देतो. नंबर बावीस, शेतीसाठी योग्य खत आणि बियाणे पुरवतो. नंबर तेवीस, महासागरातील लाटा, तापमान, जैविक घटक अचूक ओळखतो. नंबर चोवीस, सायबर हल्ल्यापासून संरक्षण करतो. नंबर पंचवीस, सिद्धांत संशोधनाचे सिद्धांत झपाट्याने तपासतो. नंबर सव्वीस, शहर व्यवस्थापन ऑप्टिमाइज करतो. नंबर सत्तावीस, योग्य धोके ओळखून विमा रचना करतो. नंबर अठ्ठावीस, उल्कापिंड व स्पेस इंजिनिअरची जाणीव करून देतो. नंबर तीस, भूकंपाचा पूर्व इशारा देतो. चला तर जाणून घेऊया क्वांटम युगातील आव्हाने. नंबर वन, क्वांटम हे तंत्रज्ञान अत्यंत खर्चिक तंत्रज्ञान आहे. नंबर दोन, डेटा नंबर दोन डेटा सुरक्षेसाठी काही नाही. नंबर तीन नंबर तीन शाळेमध्ये अजूनही परिचय नाही. नंबर चार, वजा दोनशे त्र्याहत्तर सेल्सिअस तापमान करणे अवघड. नंबर सहा नंबर पाच, क्वांटमचं कठीण तंत्रज्ञान हे सर्वांना समजत नाही. नंबर सहा, शाळेमध्ये अजूनही परिचय नाही. नंबर सात, शत्रू राष्ट्रांनी क्वांटम शस्त्र असू शकतो. नंबर आठ, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर अधिक अवलंबित. नंबर नऊ, नोकऱ्यामध्ये बदल, जुनी कामं कमी होण्याची शक्यता. नंबर दहा, डिकोहेरेन्स नॉईज सारखी तांत्रिक अडथळे. नंबर अकरा, क्वांटम संगणकाची चुका सुधारण्याची क्षमता मर्यादित असते. नंबर बारा नंबर बारा डेटा सुरक्षेवर परिणाम होण्याचा धोका आहे. नंबर तेरा, अधिक अधिक उत्पादन करणे अवघड आहे. नंबर चौदा, क्वांटम हार्डवेअरची नाजूकता. नंबर पंधरा, फारच वापर असू शकतो. नंबर सोळा, विविध देशामध्ये असमान संशोधन प्रगती. नंबर सतरा, क्वांटम तंत्रज्ञान. नंबर सतरा, सर्वसामान्यांसाठी समजायला कठीण व गूढ विषय. आज आपण पाहिलं की क्वांटम कसं आपलं शेती, शिक्षण, आरोग्य, संवाद आणि डिजिटल भविष्य बदलणार आहे. परंतु यामागे काही मोठी आव्हाने देखील आहेत. पण भारताचं तर ब्रीदच आहे, संधीतून संधी निर्माण करणे. म्हणून क्वांटम युगात भारत मागे राहणार नाही तर अग्रेसर होणार, कारण आपल्याकडे आहे जिज्ञासू मेंदू, संशोधन गती आणि तरुणाईचा प्रचंड विश्वास. चला तर तुम्ही तयार आहात का क्वांटम युगाला सामोरे जाण्यासाठी? क्वांटम हे सुरू झालंय का ते सुरू झालेलं आहे. Yes, we are ready for the quantum future, the generation of evolution. Thank you.
पुढील दोन दिवस राज्यात सर्वत्र.